या ठिकाणी संधी मिळेल. हे बघा, सर्वांनी पुन्हा एकदा विनंती करतो, आपण या ठिकाणी गर्दी करू नका. आपले व्ही I P येत आहेत, प्रमुख पाहुणे येत आहेत, आपण जिन्याच्या बाजूला व्हा तुम्ही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी सुद्धा स्टेजवर हार घालतायत. आपण हार घातल्यानंतर प्रचंड टाळ्यामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करायचं. हे बघा, विजय विश्वकर्मा यांच्याकडे हार आहे, त्यांनी लवकरात लवकर होण्या उपाध्यक्षांचा विजय विश्वकर्मा. बघा, स्टेजवरची गर्दी आता कमी करा.
सर्व त्यांच्या त्यांच्या मागे आपण सर्वांनी म्हणायचं आहे, सर्वांनी हात जोडायचा आहे. माझ्यानंतर बुद्ध धम्म संघ याला.
मंत्र्यांची बैठक चालू आहे त्यांची वर्षा बंगल्यावर.
बघा, नाशिकची जागा शिवसेनेला मिळाली पाहिजे हा संपूर्ण नाशिककरांचा आग्रह आहे. त्या पद्धतीने नाशिकमध्ये जागा शिवसेनेला मिळाल्याच्या नंतर त्या जागेवर कोणाला उमेदवारी द्यायची यांचे सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना आहेत. ते जे निर्णय करतील त्या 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 आदेशाचं पालन केलं जाईल.
या तुमच्या बरोबर दादा देखील आहे, दादा देखील इच्छुक आहेत असं देखील बोललं जात आहे.
दादाची नावाची चर्चा आलेली आहे समोर.
दादांची नावाची चर्चा आहे.
अजयजी बोरस्ते अजयजी बोरस्ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, युवा सेना आहे, नगरसेवक महोदय आहेत.
एक दादा बरोबर दुसरे दादा आहे.
आम्ही सगळेजण अभिवादन करायला आलेलो आहोत.
कधी होणार निर्णय काय?
कधी होते महायुतीचे?
लवकरच होईल.
ठीक आहे, चालेल.
ओके, रोल का?
दादा, आज अभिवादन करण्यासाठी आला आहात, जनतेला संदेश काय?
दादा अभिवादन करण्यासाठी आलेले.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जयंती नाशिक पासून तर संपूर्ण जगाच्या पाठीवर अतिशय उत्स्फूर्तपणे साजरी केली जाते आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून नाशिकमध्ये आज अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये मान असतो रात्री बारा वाजेला, तर त्या पद्धतीचं पूजा आणि सन्मान त्या ठिकाणी संपन्न केलेला आहे.
दादा, याच्या व्यतिरिक्त राजकीय एक प्रश्न आहे, याच्या व्यतिरिक्त राजकीय प्रश्न आहे.
नाही, आज काही राजकारण नाही. आज फक्त भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जयंती, त्यांना अभिवादन.
दादा शिवसेनेकडून जे दादा शिवसेनेकडून इच्छुक उमेदवार.